12 जून 2025, अहमदाबाद. सकाळी 8:30 वाजता हॉटेलच्या खिडकीतून मी बाहेर पाहत होतो. पावसाने रात्री थोडीशी जमीन ओली केली होती, पण आकाश साफ होते. हवा थोडीशी गारव्यासारखी, पण मोकळी आणि आश्वासक होती. माझं नाव विश्वासकुमार रमेश. वय 32. मी लंडनमध्ये राहतो. तिथेच माझं बालपण आणि शिक्षण झालं. सध्या डेटा सायंटिस्ट म्हणून काम करतो. मी भारतात आलो होतो आजीचं श्राद्ध करण्यासाठी. मला माझ्या माणसांमध्ये थोडा वेळ घालवायचा होता. पण आजचा दिवस, 12 जून, मी पुन्हा परतीचा प्रवास सुरू करणार होतो. सकाळी 9 वाजता मी अहमदाबाद विमानतळावर पोचलो. Flight number Air India 171, Ahmedabad ते लंडन गॅटविक. हे एक मोठं, आधुनिक बोईंग 787 ड्रीमलायनर विमान होतं. माझी सीट 11A, window seat. मला खिडकीजवळ बसायला आवडतं. आकाशाकडे बघताना मन शांत होतं. शेजारी एक वृद्ध गुजराती जोडपं होतं. पहिल्यांदाच विमानात बसलेलं. त्यांच्यात बालसुलभ उत्सुकता होती. प्रत्येक गोष्टीकडे ते जरा जास्त लक्ष देत होते. माझं मन मात्र थोडं गंभीर होतं. कदाचित परतीची ओढ होती आणि त्याचबरोबर या भूमीपासून दुरावण्याची जाणीवही होतीच. विमानात बसल्यानंतर मी फोन फ्लाईट मोडवर टाकण्याआधी आईला एक शेवटचा मेसेज केला, "विमानात बसलो आहे. लव्ह you I." सकाळी 9 वाजून 38 मिनिटांनी विमानाने टेकऑफ घेतलं. ते जमिनीपासून हळूहळू वर जात होतं. मी खिडकीबाहेर पाहत होतो. शहर झपाट्याने लहान होत चाललं होतं. पहिल्या काही सेकंदात सगळं काही सामान्य वाटत होतं. साधारण 30 सेकंदांनंतर एक विचित्र आवाज आला. प्रचंड कंपनं जाणवली आणि डाव्या बाजूने धूर येऊ लागला. ऑक्सिजन मास्क खाली पडले. लोकांच्या किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. माझं हृदय अक्षरशः थरथरत होतं. माझ्या शेजारचं वृद्ध जोडपं एकमेकांच्या हातात हात घेत बसलेलं. प्रत्येकाच्या डोळ्यात फक्त एकच भावना होती, भीती. आणि त्या क्षणी एक मोठा स्फोट. अंधार आणि मी गप्प. डोळे उघडले तेव्हा मी जमिनीवर होतो. कण्हत, विव्हळत, अर्धवट शुद्धीत. माझ्याभोवती धूर, राख आणि कोलमडलेल्या वस्तू होत्या. मी एकटाच उठण्याचा प्रयत्न करत होतो. अर्धवट जळालेला, श्वास कोंडलेला. डावा खांदा भाजलेला होता आणि डोळ्यांमध्ये धुराने पाणी आलेलं. मी जिवंत होतो, पण बाकी कोणीही नव्हतं. माझ्या शरीरावर जळके कपडे, डाव्या खांद्यावर खोल जखम. आजूबाजूला जळालेल्या वस्तू, विमानाचे विखुरलेले अवशेष आणि कुठेतरी रडण्याचा अस्पष्ट आवाज. पण काही क्षणातच तेही शांत झालं. फायर ब्रिगेड, बचाव पथक आणि सायरनचा आवाज दूरवरून येऊ लागला. कोणीतरी माझा हात हलवला. पाण्याची बाटली ओठांवर आली. त्या क्षणी मी पुन्हा शुद्ध हरपली. मी जेव्हा पुन्हा डोळे उघडले तेव्हा मी रुग्णालयात होतो. आयसीयूमध्ये. आजूबाजूला सेन्सर्स, ड्रीप आणि एक नर्स हळूच म्हणाली, विश्वास सर, तुम्ही वाचलात. तुम्ही एकटे आहात. बाकी सगळे गेले. त्या क्षणी माझं मन कोरडं पडलं. मी डोळे मिटले आणि त्या झटक्याने डोळ्यांसमोर स्फोट, धूर, किंचाळणं परत आलं. मी डॉक्टरांना विचारलं, माझ्या बाजूला एक वृद्ध जोडपं बसलं होतं, त्यांचं काय? डॉक्टरांनी डोळे खाली झुकवले. कोणीच वाचलेलं नाही विश्वास. पूर्ण विमानातील फक्त तुम्ही एकटे जिवंत आहात. त्या क्षणी माझ्या शरीराच्या त्रासदायक वेदना मागे पडल्या. कारण आता वेदना मनात सुरू झाल्या होत्या. रुग्णालयात दुसऱ्या दिवशीपासून लोकांच्या नजरा बदललेल्या होत्या. माध्यमं बाहेर थांबलेली. माझ्या नावावर आता एक नवी ओळख लागली होती. एकमेव वाचलेला प्रवासी. रूममध्ये एक टीव्ही लावला होता. त्या स्क्रीनवर होतं, "Breaking: Air India Flight 171 crash. Only one survivor. Vishwas Kumar Ramesh." माझं नाव, माझा चेहरा, माझी हकीकत आता जगाच्या समोर होती. मी दिवसभर शांत बसायचो. कोणाशी बोलत नसायचो. मनात एकच प्रश्न, मीच का वाचलो? मी देवाला दोष दिला आणि स्वतःलाही. प्रत्येक स्वप्नात विमानाच्या धुरात हरवलेले चेहरे दिसायचे. माझ्या नावावर आता एक नवी ओळख लागली होती, एकमेव वाचलेला प्रवासी. पण त्या ओळखीमागचं दुःख कोणालाच दिसत नव्हतं. मी स्वतःलाच विचारत होतो, शेजारी बसलेलं ते वृद्ध जोडपं, त्यांचा मुलगा त्यांची वाट पाहत असेल. कुणाचं बाळ, कुणाची आई, कुणाचा नवरा. आणि फक्त मी का वाचलो? रुग्णालयातून डिस्चार्ज मिळायच्या दिवशी माझा मोबाईल परत मिळाला. तोच मोबाईल ज्यावरून मी टेकऑफआधी आईला मेसेज केला होता. माझ्या स्क्रीनवर अनरीड मेसेज होता. "बाळ, जपून जा. तू आमचं सगळं आहेस," असा आईचा रिप्लाय होता. त्या ओळी वाचून मी रडू लागलो. अश्रू ओसरत नव्हते. जगाच्या दृष्टीने मी साक्षीदार होतो, पण माझ्या दृष्टीने मी शोक करणारा एक जिवंत सावली होतो. त्या रात्री मी एका निर्णयाला आलो. हे सगळं विसरणं अशक्य होतं, पण यातून काहीतरी निर्माण करता येईल का? मी ठरवलं, प्रत्येक मृत प्रवाशासाठी एक जागा निर्माण करायची. त्यांच्या नावांची, आठवणींची आणि त्यांच्या अस्तित्वाची. रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर मी थेट घरी गेलो नाही. सुरुवातीचे 2 दिवस एका एनजीओच्या रेस्ट हाऊसमध्ये शांततेत घालवले. पण प्रत्येक क्षणी एकच विचार सतावत होता, मी वाचलो, पण ते गेले. आणि त्यांची आठवण कशी जपायची? मी लॅपटॉप उघडला. गुगलमध्ये लिहिलं, फ्री मेमोरियल वेबसाईट बिल्डर. आणि त्या रात्री 2:35 मी तयार केली smritiyan171.com. त्या वेबसाईटचं पहिलं वाक्य होतं, या पानावर 137 चेहरे आहेत, जे आता आपल्यासोबत नाहीत, पण कायम आपल्या आठवणीत आहेत. मला लिस्ट मिळाली होती. प्रवाशांची नावं, त्यांचे सीट नंबर. मी त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क केला. सुरुवातीला काहींनी संवाद टाळला. पण जेव्हा मी सांगितलं की मी त्यांच्या आठवणी जपतोय तुमच्या मदतीने, तेव्हा लोकांच्या डोळ्यांत अश्रू होते. आणि विश्वास.
प्रत्येक प्रवाशासाठी एक पान. त्यांचा फोटो, नाव, वय, कुठून आले होते, शेवटचा मेसेज. वेबसाईटवर मी एक व्हर्च्युअल श्रद्धांजली वॉल तयार केली. लोकांनी तिथे कमेंट्स टाकायला सुरुवात केली. माझी बहीण सोनाली या फ्लाईटमध्ये होती. विश्वास, तुझं आभार. तिचं नाव तिथं वाचून मन हलकं झालं. मी माझ्या पप्पांचा फोटो तिथं पाहिला. तू आमचं दुःख थोडं कमी केलंस. 19 जून 2025 रोजी एनडीटीव्ही, बीबीसी मराठी आणि लोकमत लाईव्हनेही वेबसाईटच्या कार्याची बातमी दिली. सर्वत्र एकच मथळा: अपघातातून वाचलेल्या विश्वासने उभारली मृत प्रवाशांची स्मृतिज्योत. त्या दिवशी मला पहिल्यांदा वाटलं, मी काहीतरी योग्य केलंय. वेबसाईट सुरू झाल्यानंतर 4 दिवसांनी मला एक मेल आला. प्रिय विश्वास, मी माझ्या 9 वर्षांच्या मुलीला गमावलं. पण तू तिचं नाव, फोटो आणि आम्ही तिला बोललेला शेवटचा मेसेज तिथे दिलास. त्या एका क्लिकमुळे आम्ही दररोज तिच्याशी संवाद साधू शकतो. तुझे उपकार कधीच विसरणार नाही. वडील विजय कुलकर्णी. वेबसाईट, माध्यमं, लोकांचे संदेश, सगळं स्वीकारलं. पण तरीही काही रात्री मी स्वतःला विचारतो, का मीच वाचलो? हा प्रश्न अनुत्तरितच आहे. पण आता मी त्याच्या वेदनेत अडकून राहणार नाही. मी ठरवलंय, मी प्रत्येक प्रवाशाच्या नावासाठी, आठवणीसाठी आणि त्यांच्या अस्तित्वासाठी जगणार.